नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता तुम्ही म्हणत असाल या दोघी जावा भांड्याबरोबर काय करायला, तेवढी मोठी भांडी कुठून आणलीत किंवा काय, तर हा आमचा हॉल आहे इथे आणि हॉलवरती आम्ही आलो आहे भांडी व्यवस्थित ठेवण्यासाठी. आमचं हे नेहमीचंच काम आहे. कार्यक्रम झाला म्हणजे लग्न, साखरपुडा वगैरे कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी जातो हॉलवरती आणि ही सगळी भांडी, मोठी पातेली, परत ग्लास, वाट्या, ताटं किंवा अजून ते वाढ जे जेवण वाढण्यासाठी साहित्य लागतं ती सगळी भांडे, त्यातलं पाणी निथळायचं आणि कोरडी करून एकात एक घालून व्यवस्थित झाकून ठेवायचीत. हे काम आमचं असतं कार्यक्रम झाल्यावर दुसऱ्या दिवशी. म्हणजे एक चार दिवसातच्या अंतरावर जर दुसरा कार्यक्रम नसेल तर हे काम करावं लागतं. लगेचच दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी कार्यक्रम असेल तर मग काय आम्ही नाही करत हे काम. चार दिवसाच्या गॅपने जर असेल कार्यक्रम तर मात्र हे करावंच लागतं, कारण जी भांडे घासणारी जी लोकं येतात, बाय बायका येतात सवळं करायाबरोबर, त्या काय भांडे व्यवस्थित घासत नाहीत आणि व्यवस्थित धुवत पण नाहीत. त्यामुळे त्यामध्ये जे पाणी राहतं त्याचा कुबट वास मारायला लगेचच चालू होतं. त्यामुळे भांडी वगैरे सगळी स्वच्छ करून ठेवावीच लागतात ती. आणि बाहेरचं जर कुणी क काम प पैसे देऊन जर कामगार इथे घेऊन काम करायचं म्हटलं तर असं एका दिवसासाठी किंवा चार दिवसातून एखादा कार्यक्रम असेल तर त्यावेळेला आम्हाला अशी माणसं मिळत नाहीत इथे. म्हणजे त्या काम करायला जी बाहेरची लोकं येतात ती म्हणतात की रोजच्या रोज आम्ही येतो, आम्हाला रोजच्या रोज हजेरी द्या. एका स्त्री एका बाईसाठी तीनशे रुपये द्यावं लागतात आणि ती बाई येऊन इथे एक तासभर काम करेल पण नाही पण पण एक दोन बायका या घ्याव्या लागतात. मग एक बाई घ्यायची म्हटलं तर ती यायला तयार नसते, तिला दुसरी पण जोडीला पाहिजे असते. आणि आम्ही इथे आमच्या गावामध्ये दोन बायका बघितल्या होत्या, पण त्या म्हणाल्या की तुम्ही पण आमच्याबरोबर यायला पाहिजे. मग आम्ही म्हटलं काय आता दोन बायका बाहेरच्या घ्यायच्या, आम्ही आणि दोघीजणी त्यांच्याबरोबर जायचं त्यासनी दाखवायला, त्यापेक्षा आपणच केलेलं बरं. आम्हाला दोघीजणी आम्ही असलो तर दोन तासात आमची सगळी साफसफाई होऊन जाते आणि आमच्याबरोबर आमचे मिस्टर पण दोघींचे पण असतात. आज मात्र दोघे पण आमच्याबरोबर नाहीत, म्हणूनच आम्ही व्हिडिओ पण करायचं ठरवलं, कारण हे ते दोघे असलेत की व्हिडिओ करू देत नाहीत, हे काम असलं बाहेरच्या लोकांना कशाला दाखवायचं म्हणतात ते. त्यामुळे आम्ही साफसफाईचा व्हिडिओ कधी केलाच नाही. पण मंडळी आता तुम्हीच सांगा, आपलं स्वतःचं काम करायला कसली आली लाज? आम्हाला कुठे खेडेगावामध्ये बाहेर कुठे कामावर जायचं किंवा नोकरी वगैरे करायचं काही इथे काही जमत नाही आम्हाला. ते म्हणजे आमची शेती पण आहे, त्यामुळे काय बाहेर कुठं आम्हाला जायला जमतच नाही. आम्ही शेती बघत बघत हे काम करतो. आम्हाला हे काम करताना अजिबात म्हणजे असं लाज वगैरे अजिबात काही वाटत नाही, उलट प्राऊडच फील होतं. आपण स्वतःचंच काम करतो आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये कसली आली लाज, दुसऱ्याचं तरी आपण करत नाही ना काम, त्यामुळे आपलं स्वतःचं हे काम करायला भारीच वाटतं.
आणि इथे पहा, हे ऊसाची रोपंसुद्धा आम्ही एका महिन्यापूर्वी केली होती. तुम्ही व्हिडिओ बघितला असशीला, बघितला नसशीला तर बघा तो व्हिडिओ. आम्ही इथे इथेच केला होता तो व्हिडिओ. आणि इथेच खालच्या वावरात आमच्या ऊस होता, त्यामुळे तिथलाच ऊस तोडला आणि इथे ही डोळं तयार केली होती. आणि इथे रोपं पहा किती छान आली आहेत. तर या रोपांना रोज सकाळी आणि संध्याकाळी पाणी पण घालावं लागतं. इथे पाण्याची पण सोय आहे, भरपूर पाणी असतं इथे, त्यामुळे काय पाईप पाईप जोडायची आणि हे असं सगळ्या रोपांना पाणी घालून घ्यायचं. आता झाऱ्या वगैरे पहिले होते पहा, त्या झाऱ्याने पाणी घालत होतो आपण शाळेमध्ये असताना किंवा शाळेतल्या झाडांना, किंवा ते पत्र्याचे झारे आहेत पहा आणि त्याला पुढे तोटी वगैरे असते शावरसारखी. पण इथे आम्ही पाईप पाईपलाच एक तोटी आणलेली आहे, ते शावरसारखंच त्यांना पाणी पडतं आणि छान घाला येतं रोपांना पाणी. म्हणजे कोणत्याही बारीक एकदम रोपं असतात त्याला आपण पाईपने घालायला गेलो तर ते रोप वाकतं किंवा तुटतं मोडतं असं काहीतरी होतं. पण अशा पद्धतीचं त्याला पुढे नोजर जोडला ना खूप छान पाणी घालता येतं. त्यामुळे रोपांची माती वगैरे आजूबाजूला जात नाही, तर ते जागेवरती व्यवस्थित एकदम सॉफ्टमध्ये त्या रोपावरती पाणी पडतं आणि छान आपली रोपं रोपं पण खूपच छान आली आहेत आमची. आणि अजिबात ट्रेमध्ये एकही रोप उगवलेलं नाही असं झालेलं नाही, सगळी रोपं व्यवस्थित उगवलेली आहेत. आता याची लागण पण करायची आहे, अजून ते रान आमचं वावर ते तयार झालेलं नाही. भात केलं होतं तेच वावर आता नांगरून सरी काढून त्याच्यामध्येच आम्ही आता ही ऊसाची लागण करणार आहे. आणि त्यानंतर इथे पहा ते रोपांना पाणी पण घालून घेतलं आणि लगेच इकडे हॉल पण धुवायला घेतला. सुरुवातीला धुतलं ते किचन वगैरे होतं, म्हणजे तिथं जेवण बनवतात तो एरिया होता. आणि इथे जो आता हॉल आम्ही धुवायला लागलो आहे तो जेवण वाढण्याचा एरिया आहे, म्हणजे इथे जेवण वाढलं जातं. आणि त्याच्या पलीकडे माझ्या पाठीमागे त्या पाठीमागच्या बाजूला याच्या स्टेजचा हॉल आहे, तो काय आम्ही धुतला नाही कारण आम्ही दोघीच होतो. माझे मिस्टर गेले होते कोकणात, म्हणजे सावंतवाडीकडे, तिकडे आमची फुलाची पार्सल जाते ना त्यासाठी गेले होते वसुलीला. आणि भाऊ गेले होते तर गुजरातला, म्हणजे ते अजून आलेले नाहीत, गेलेतच चार दिवस झाले, म्हणजे आठ दिवसासाठी गेलेत ते गुजरातला. ते शेतकऱ्यांचा काहीतरी कार्यक्रम आहे म्हणून गेलेत. माझ्या मिस्टरांनी फक्त आम्हाला भांडी वगैरे पाणी नितळून व्यवस्थित लावून ठेवा म्हणून सांगितलं होतं. पण आम्ही काय केलं, भांड्यांचं ते नितळायचं किंवा व्यवस्थित लावायचं काम तासाभरातच झालं. म्हणून म्हटलं आपण किचन पण धुवून घेऊया आणि इकडचा किचन जेवाय वाढणारा हॉल पण धुवून घेऊया, म्हणजे आपल्यालाच बरं पडेल. दोन दिवसांनी कार्यक्रम होता आणि दोन दिवसांनी कार्यक्रम असल्यामुळे एक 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 बाजू म्हटलं धुवून घेऊया आणि दुसरी स्टेजची बाजू आहे ती दुस उद्या हे आलेत की आपण तिघं मिळून धुवूया.
म्हणजे काय होईल, उद्या तिघांना पण लोड होणार नाही. आज पण थोडं निम्मं काम होईल, उद्या अर्धं काम झालं म्हणजे बरं पडतं ते. एकदम सगळं धुवायचं म्हटलं की खूपच वेळ जातो आहे आणि तिघांना ते लोड होणार, म्हणून आम्ही थोडं धुवून घेतलं हे आणि दुसऱ्या दिवशी तिकडचं धुवायचं होतं. मंडळी, आमच्या ही हॉलची जागा आहे ना, खूपच छान प्रशस्त आहे आणि एकदम निसर्गरम्य इथलं वातावरण आहे. जो कोणी पण नवीन इथे येईल ना तो अगदी खुश होऊन जातो, म्हणजे त्याचं मन अगदी प्रफुल्लित होऊन जातो. तो म्हणजे जाताना आम्हाला सांगूनच जातो की खूप छान वाटलं इथे तुमची जागा किंवा साफसफाई. मेन म्हणजे त्यांनी आम्हाला अशा कमेंट केल्यात की तुमच्यासारखी साफसफाई कुठल्याच हॉलवरती नसते. म्हणजे कसं आहे, आपण स्वतः साफसफाई करतो आहे त्यामुळे अगदी क्लीन होते, म्हणजे चांगलीच होती साफसफाई. बाहेरच्या लोकांना दिली की ती कसं गडबडीनंच करून जातात. आणि बाहेरची लोकं मेन म्हणजे टॉयलेट बाथरूम धुवायला म्हणजे ते नकारच देत असतात. ते आपण करायचं आणि बाकीचं त्यांनी करायचं, असं त्यापेक्षा आपणच सगळं केलेलं बरं असा विचार करून सगळी कामं आम्ही स्वतःच करतो हॉलवरची. आणि सगळं झाल्यानंतर साफसफाई धुवून सगळं वगैरे चकचकीत करून झाल्यानंतर आम्ही पाणी प्यायला थांबलो. तोपर्यंत अजिबात पाणी पाणीसुद्धा पिलं नव्हतं. दुपारी तीन वाजता आलो होतो आम्ही. संध्याकाळी सहा वाजले आम्हाला हे इकडचं एक बाजू साफ करायला. बाहेरच्या बाजूला टॉयलेट बाथरूम आणि ते आहे, ते सुद्धा साफसफाई करून घेतली. आणि आता इकडे स्टेजकडच्या दोन रूम आणि तिथलं तिथे रूममध्ये सुद्धा बाथरूम वगैरे आहेत, ती वगैरे ते साफसफाई आता दुसऱ्या दिवशी करायची. तर खूपच वेळ झाला होता, थोडा एक पाच मिनटं आम्ही थांबलो आणि तोपर्यंत वर्षा पहा डास मारायला वेळ झाला होता, त्यामुळे डास पण आतमध्ये आले होते. शेतवड खाली शेत पण बाजूला आहे, त्यामुळे डास येतात. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि एक लाईक नक्की करा. धन्यवाद.